न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीमध्ये पहिल्यांदा श्रावण महिन्यात भव्य कावड यात्रेचे आयोजन. श्रावण महिन्यातील पवित्र पर्वावर सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शहरातून भव्य कावड यात्रा काढण्यात आली. गावातील पवित्र शिवमंदिर येथून निघालेली भव्य कावड यात्रा शिवमंदिर ते विसावा पॉईंट, नवीन बस स्टँड, पारवा पॉईंट, संत मारुती महाराज, इंदिरा चौक, पोळा मैदान, शिवाजी चौक, पोलीस स्टेशन चौक, कॉलेज चौक पासून ते पुन्हा शिवमंदिर जवळ आणण्यात आली. या यात्रेमध्ये महिला, पुरुष, मुले, मुली अशा शिवभक्तांचा भरपूर प्रमाणात सहभाग होता. यात्रेमध्ये सहभागी झालेल्या तरुणांनी हर हर महादेव आणि ओम नमः शिवायच्या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. यात्रेदरम्यान पोळा मैदान येथे कावड यात्रा पोहोचली व वाघाडी नदीमधून पूजा अर्चना करून पाणी घेण्यात आले. ही कावड यात्रा घाटंजीतील शिवभक्तांच्या वतीने आयोजन करण्यात आली होती. वाघाडी नदीच्या पवित्र पात्रातून आणलेले पवित्र जल घाटंजी येथील शिवमंदिरातील शिवलिंगावर अर्पण करण्यात आले. यात्रेदरम्यान घाटंजी पोलीस स्टेशनकडून अतिशय उत्तमरित्या बंदोबस्त ठेवण्यात आला. त्यामुळे घाटंजी शहरात पहिल्यांदाच काढण्यात आलेली कावड यात्रा ही शांततेत आणि उत्साहात पार पडली. या कावड यात्रेमुळे घाटंजी शहरात भक्तिमय वातावरणात आणखी भर पडेल अशी आयोजकांकडून अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे कावड यात्रेच्या वेळी माननीय प्रियाताई शिंदे तोडसाम यांची उपस्थिती लाभली. यांनी पवित्र शिवमंदिरात येऊन दर्शन घेतले व आयोजकांना शुभेच्छा दिल्या.
घाटंजीमध्ये पहिल्यांदाच कावड यात्रा काढण्यात आली, त्याबद्दल आपली थोडक्यात प्रतिक्रिया सांगावी.
आता आपल्याकडे सर्वत्र अगदी पवित्र वातावरण आहे आणि सगळीकडे कावड यात्रांचा अ, सगळीकडे संचार चालू असतानाच घाटंजी या शहरामध्ये प्रथमच कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं आणि इतक्या सुंदर पद्धतीने कावड यात्रा काढण्यात आली. आपल्याला माहिती आहे की आपण ज्या गावातून कावड यात्रा काढतो, एका पवित्र नदीचं पाणी आणून आणि पूर्ण गावामध्ये फिरून, गावाला पूर्ण प्रदक्षिणा मारून आपण महादेवावरती, महादेवाच्या लिंगावरती आपण त्याला अ, समर्पित करतो. तेव्हा आज या कार्यक्रमाला मी उपस्थित झाली आहे आणि मी बघते की अगदी भक्तिमय असं वातावरण या भागामध्ये दिसतंय आणि मला खरोखर सर्व युवा पिढीचं आणि त्याचबरोबर सर्व ज्येष्ठ नागरिकांचं मनापासून अ, अभिनंदन करावंसं वाटतं की इतकं सुंदर असं आयोजन यांनी या कार्यक्रमाचं केलं आहे आणि असे कार्यक्रम जर होत राहिले तर नक्कीच आजची नवीन पिढी, युवा पिढी ही अध्यात्माकडे वळल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा बाळगते.
धन्यवाद. आपण काढलेल्या कावड यात्रेबद्दल आपली थोडक्यात प्रतिक्रिया सांगावी.
आज अ, खापरी नाका इथून अ, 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 कावड यात्रा काढण्यात आली आणि अतिसुंदर आणि जबरदस्त आणि य- मोठ्या संख्येने उपस्थित लोक होते आणि या पूर्ण प्रदक्षिणा मारून आम्ही घाटांजीकरांना भरपूर साथ दिली आणि त्यांचे मी न- मनस्वी आभार मानतो.